नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुण्यातील चंदननगर परिसरात पतीने पत्नीवर असलेल्या चारित्र्याच्या संशयावरून वारंवार होत असलेल्या भांडणामुळे साडेतीन वर्षाच्या लहान बाळाचा गळा कापून केला खून. हिम्मत माधव टिकेटी असं खून झालेल्या लहान मुलाचं नाव आहे. चंदननगर पोलिसांनी मुलाच्या वडिलांना अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माधव याला आपल्या पत्नीच्या चारित्र्याचा संशय होता आणि काल दुपारी पती पत्नीत भांडणे झाली. पती मुलाला घेऊन घराबाहेर गेला, पण रात्र झाली पण दोघेही घरी आले नाही. तेव्हा त्यांनी पत्नी चंदननगर पोलीस ठाण्यात आली आणि पती आणि मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार दिली. पोलिसांनी C C T V तपासून त्यांचा माग काढला. पहाटे तो चंदननगरजवळील जंगलात दारूच्या नशेत सापडला. त्याला मुलगा कुठे आहे विचार, त्याने मारून टाकलं असं सांगितलं. पोलिसांनी जंगलात शोध घेतल्यावर मुलाचा गळा कापल्याचं दिसून आलं. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख प्र पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
स्टेशनला येऊन कळवले होते की त्यांचा मुलगा हिम्मतराव टिकेती आणि त्यांचे मिस्टर माधवराव टिकेती हे दुपारी साडेबारा वाजल्यापासून घरातून निघून गेलेले आहेत. त्यावरून पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अल्पवयीन मुलगा असल्याकारणाने अपराध क्रमांक एकशे एकतीस ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे लहान मुलाच्या बाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. रात्रीच्या वेळी चौकशी आणि तपासादरम्यान असं लक्षात आले की मुलाचं वडिलांचा फोन आहे तो एक ठिकाणी ॲक्टिव्ह आहे. त्या ठिकाणी पहाटेच्या वेळी पोलिसांनी जाऊन त्याच्या वडिलांना ताब्यात घेतले तेव्हा त्याचे वडील माधवराव टिकेती हे दारूच्या नशेमध्ये होते आणि काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्याच्यानंतर सविस्तर सखोल तपास केल्यानंतर आज दुपारी असे निदर्शनास आले की हा जो मुलगा आहे त्यांचा, याचा त्यांनी घातपात केलेला आहे, याचा त्यांनी चाकूने मर्डर केलेला आहे. सदर बाब लक्षात आल्यानंतर आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. मृतदेह आहे त्याचा शोध आरोपीच्याकडून घेतलेला आहे आणि मृतदेह आहे तो शवविच्छेदनासाठी सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील पुढील तपास आहे तो पोलीस निरीक्षक श्रीमती स्वाती खेडकर, पोलीस निरीक्षक गुन्हे या करीत आहेत.